नमस्कार. महाराष्ट्राचे माजी मंत्री, प्रहार संघटनेचे सर्वेसर्वा बच्चू कडू साहेब हे मागच्या पाच सात दिवसापासून अन्नत्याग आंदोलनाला बसलेले आहेत. हे आंदोलन बहुतेक आज संपण्याची शक्यता आहे, कारण <clears throat> काल जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्या आंदोलनाला भेट दिली आणि आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. सरकारच्या वतीनं काही शब्द बच्चू भाऊंना त्यांनी दिलेले आहेत. तर आज त्याच्यावर ते सगळेजण बसतील आणि निर्णय घेतील अशी शक्यता आहे. आता बच्चू भाऊ आणि आंदोलन हे काही समीकरण महाराष्ट्राला नवं नाही आहे, कारण बच्चू भाऊ भाऊंची जी उभी हयात आहे ती हयात दीनदलित, दिव्यांग असतील, कष्टकरी असतील, कामगार वर्ग असेल, या सगळ्या लोकांच्या अधिकारांसाठी संघर्ष करण्यामध्ये गेलेली आहे. त्यांची संघटना देखील त्याच पद्धतीचं काम करते आणि बच्चू भाऊंनी अगदी सत्तेत असताना सुद्धा याच वर्गाचं प्रतिनिधित्व खंबीरपणे केलेलं आहे असं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. तर राजकारणातले लोक आहेत, त्याच्यामध्ये उन्नीस बीस काही गोष्टी होत राहतात, परंतु बच्चू भाऊ हे नेहमीच सार्वजनिक जीवनामध्ये दीन दुबळ्या लोकांशी कमिटेड राहिलेले आहेत, याबाबत मात्र कुठेही शंका घेण्याचं काहीही कारण नाही आहे. तर या आंदोलनाच्या निमित्तानं बच्चू भाऊंच्या मागण्या काय होत्या आणि त्या मागण्यांना कितपत यश येत आहे, त्यांना काही बळ अजून देण्याची शक्यता आहे का, या आंदोलनाचं पुढे काय होणार, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपण या निमित्तानं करणार आहोत. नमस्कार, मी सुभाष धस, तुम्ही पाहत आहात Janprabodhan. आता ह्या आंदोलनाला भेट देण्यापूर्वी पाच सहा दिवसामध्ये काय घडलं हे थोडंसं आपण पाहू. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांनी फोनवर बच्चू भाऊंची चौकशी केली आणि त्या आंदोलनांना पाठिंबा दाखवला. विरोधी पक्षाच्या बऱ्याच आमदारांनी आंदोलनाला पाठिंबा दिला, पण सत्ताधारी पक्षाचे काही लोक, ज्याच्यामध्ये गोपीचंद पडळकर असतील किंवा तिथले अजून लोकलचे काही लोक असतील, या लोकांनी बच्चू भाऊंना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि सत्तेत असताना काय दिवे लावले अशा प्रकारची विचारणा देखील केली. बच्चू भाऊंचं कालपर्यंत म्हणणं असं होतं की चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील त्यांना दमात घेण्याचा प्रयत्न केला. अर्थात सरकार म्हणून या गोष्टी चालत राहणार. तर हे पाच सहा दिवस आंदोलन चालत असताना छत्रपती संभाजीराजे भोसले आणि मनोज जरांगे पाटील या दोघांनी देखील तिथे येऊन या आंदोलनाला जो पाठिंबा दिला तो देखील उल्लेखनीय आहे. लोकांचा देखील त्या आंदोलनाला पाठिंबा मिळाल्यानं आणि बच्चूभाऊंची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालल्याने सरकारने बावनकुळेंना आपला प्रतिनिधी म्हणून चर्चेसाठी पाठवलं. तर चर्चेमध्ये ज्या मागण्या होत्या त्या मागण्याविषयी आपण थोडासा विचार करू. पहिली मागणी होती की ज्यावेळी निवडणुका होत होत्या त्यावेळी युतीच्या सरकारने शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेलं होतं. आता हे आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे, ही आठवण सरकारला बच्चू भाऊंनी या निमित्तानं करून दिलेली आहे. मागच्या दोन तीन दिवसामध्ये सरकारचा पवित्रा असा होता की आम्ही आश्वासन दिलेलं आहे परंतु आम्ही करणार आहोत. मग बच्चू भाऊंनी विचारलं की आम्ही करणार आहोत म्हणजे नेमकं कधी करणार आहोत? आत्ता सर शेतकरी अडचणीत असताना, आता सोयाबीनचे भाव साधारणपणे साडेतीन हजाराच्या आत अडकलेले असताना, तुरीचे भाव पडलेले असताना तुम्ही एम एस पीच्या भावामध्ये खरेदी पण करत नाही, त्याला शेतकऱ्याला अनुदान पण देत नाही, तर तुम्ही तुमच्या निवडणुकीच्या पत्रामध्ये जे आश्वासनं दिलेले आहेत ते पाळत नाही आहात हे त्यांनी त्यांच्या लक्षात आणून दिलं. आणि आज वेळ आहे शेतकऱ्यांवर म्हणून आज शेतकऱ्यांचा का सातबारा कोरा करा अशा पद्धतीची त्यांची मागणी होती. ती मागणी तूर्त तरी काल ज्यावेळी ते बोलले त्यावेळी त्याला थोडीशी प्रोसेस लागते वगैरे वगैरे म्हणून त्यांनी देखील हे मान्य केलं की त्याला वेळ लागणार आहे. म्हणजे या चार सहा महिन्यामध्ये तरी शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणं शक्य नाही, ही गोष्ट काल आपल्याला समजून आलेली आहे. दुसरं, जो शेतकऱ्याच्या मालाला हमीभावामध्ये सरकारने असं सांगितलं, आश्वासन दिलं होतं की हमीभाव जर शेतकऱ्याला मिळाला नाही, आम्ही जर खरेदी करू शकलो नाही तर त्याला त्याच्यामध्ये आम्ही सबसिडी देऊ, परंतु त्याच्यावर देखील काल काही निर्णय झालेला नाही. त्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय असा होता की मेंढपाळ आणि बाहेरच्या राज्यामधून जी आपल्या राज्यामध्ये जनावरं येतात, विशेषतः गुजरातमधून आपल्या शेजारचे जे राज्य आहेत त्या शेजारच्या राज्यामधून जी जनावरं येतात त्या जनावरांची तपासणी होत नाही आणि तिकडच्या जनावरांना जे रोग असतात ते जनावरांचे रोग आपल्या महाराष्ट्रातल्या जनावरांना लागतात आणि त्याच्यामधून शेतकऱ्यांच्या पशुधनाचं फार मोठं नुकसान होतं. याच्यावर महाराष्ट्राच्या पशुसंवर्धन मंत्री पंकजाताई यांनी बच्चू कडू यांच्याबरोबर फोनवर संवाद केला आणि त्या पद्धतीनं त्याच्यामध्ये सोल्युशन काढण्याचं आश्वासन पण त्यांनी दिलेलं आणि तशा प्रकारच्या सूचना पण बहुधा त्यांनी प्रशासनाला दिल्या असाव्यात.
मेंढपाळाचा विषय पण तसाच आहे की मेंढाची जनगणना म्हणजे जनगणना त्याला गणना होत नाही आहे. मोठ्या जनावरांची गणना होते, परंतु शेळ्या मेंढ्या याची गणना होत नाही, कारण मेंढपाळ हे फिरत असतात आणि म्हणून फिरत्या मेंढ्यांची देखील गणना व्हावी ही त्यांची मागणी होती आणि ती देखील बहुधा मार्गी लागण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये अजून एक पाचवा मुद्दा होता, तो म्हणजे दिव्यांगाचा पगार वाढवणं. दिव्यांगाचा पगार हा त्यांनी साधारणपणे सहा हजाराची मागणी केलेली आहे, तर या मागणीला सरकारने सकारात्मक पवि म्हणजे प्रतिसाद दिलेला आहे आणि बहुधा ही मागणी मान्य होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीनं खेळीमेळीच्या एकंदरीत खेळीमेळीच्याच वातावरणामध्ये म्हणता येईल, कारण याच्यामध्ये कुठलाही आंदोलनात्मक उद्रेक महाराष्ट्राने पाहिला नाही, सरकारनं देखील दबाव आणण्याचा प्रयत्न केला नाही. तर हे वा अगदी जसं व्हायला हवं आंदोलन, ज्या पद्धतीनं मागण्या मांडायला हव्यात आणि ज्या पद्धतीनं सरकारला आपलं म्हणणं पोचवावं लागतं त्या पद्धतीनं बच्चू बच्चू कडूंनी हे आपलं जे म्हणणं आहे हे सरकारपर्यंत पोचवलेलं आहे. त्याच्याबद्दल बच्चू भाऊंचं अभिनंदन करणं आपलं कर्तव्य ठरतं. या आंदोलनाचं दुसरं वैशिष्ट्य असं होतं की महाराष्ट्राला जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर आंदोलनं पाहण्याची सवय मागच्या दोन तीन वर्षापासून लागलेली आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन एका विशिष्ट समाजाच्या मागणीसाठी होतं आणि म्हणून त्याला ती किनार होती, धार होती. दुसरं हाके लक्ष्मण हाके पाटलांचं पण आंदोलन, ते पण त्याला पण एक दुसरी किनार होती. आणि राजकीय लोक, बच्चूभाऊंचं ह्या आंदोलनाला राजकीय लोकांनी कमी प्रतिसाद दिला. आणि तसं पाहिलं तर एवढे जे महत्त्वाचे विषय आहेत या महत्त्वाच्या विषयावर महाराष्ट्रातल्या जनतेनं देखील जो प्रतिसाद द्यायला हवा होता तो प्रतिसाद या आंदोलनाला मिळाला नाही असं माझं मत आहे. आणि मग आंदोलन करणारे जे लोक असतात ते कुठेतरी निराश होण्याची शक्यता असते, कारण जे महत्त्वाचे प्रश्न असतात त्या महत्त्वाच्या प्रश्नांकडं लोकांना देखील लक्ष द्यावं वाटत नाही, अशा पद्धतीची भावना त्या आंदोलनकर्त्यांची होऊ शकते. परंतु बच्चूभाऊंनी मागच्या अनेक वर्षापासून हे जे जात धर्म पंथ विरहित आंदोलन आहे, कष्टकऱ्यांचं आंदोलन आहे, ज्याला जात नाही काही नाही, आर्थिक विषमता, सामाजिक विषमता याच्या विरोधामध्ये जो आक्रमक पवित्रा ते घेतात त्याच्याबद्दल आंदोलक म्हणून त्यांना महाराष्ट्राच्या जनतेनं सावरण्याची, त्यांना ताकद देण्याची गरज आहे.
चर्चा होते ती राजकारणाची. राजकारणात यांच्या विरोधात करायला लागले, त्यांच्या विरोधामध्ये करायला लागले, महाराष्ट्र सरकारच्याच विरोधात कशामुळं? आता आंदोलन करायचं म्हटलं तर ते सरकारच्या विरोधातच करावं लागणार. जे सत्तेमध्ये बसलेले आहेत त्यांचेच कान उपटावे लागणार आणि त्यांच्याच माध्यमातून प्रश्न हे सुटत असतात. म्हणून सरकारच्या वतीनं बोलणाऱ्यांनी देखील सरकारच्या बाजूनं आपण किती जात आहोत याचा देखील विचार केला पाहिजे. जे दोन तीन आमदार सर म्हणजे सत्तेतले आमदार बच्चू कडूंना ज्या पद्धतीनं बोलले की सत्तेत असताना काय दिवे लावले, बच्चू भाऊंनी सत्तेत असताना देखील ही जी लाईन आहे ही लाईन त्यांनी कधी सोडलेली नाही आहे. सत्तेतले इतर खेळ सोडा, बदनामीचे वगैरे वगैरे इतर खेळ सोडा, परंतु विधानसभेमध्ये सुद्धा मला आठवतंय की दूध म्हणजे जे बोगस दूध महाराष्ट्रामध्ये विकलं जातं त्या दुधावर बच्चू भाऊंनी फार मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला होता. अनेक वेगवेगळे विषय होते की सत्तेत असताना देखील बच्चू भाऊ लढलेले आहेत. म्हणून आंदोलनाचा जो विषय आहे हा विषय जनतेने त्याला सपोर्ट केला पाहिजे, हा माझा या सगळ्या निमित्तानं म्हणण्याचा मुद्दा आहे. आता या आंदोलनाचं यश अपयश आपल्याला दिसेलच. हे कुठपत कुठपर्यंत चालू राहतंय हे येत्या काही दिवसात आपल्याला दिसेल. या निमित्तानं जनतेच्या प्रश्नावर आंदोलन केल्याबद्दल बच्चू भाऊंचं आपण सर्वजण मिळून अभिनंदन करू. धन्यवाद.